प्रगतशील शेतीचा आदर्श – डॉ. विजयकुमार गावित यांनी दीपक पाटील यांच्या फळबाग प्रकल्पाची केली पाहणी. शहादा तालुक्यातील लोणखेडा येथील प्रगतशील शेतकरी व सातपुडा साखर कारखान्याचे चेअरमन दीपक पाटील यांच्या नदीकाठच्या उतार भागातील शेतावर उभारलेल्या आमराई व विविध फळबाग प्रकल्पाची आज राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉ. विजयकुमार गावित यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणीत डॉ. गावित यांनी विशेषतः लक्ष वेधले की शेतीसाठी परंपरेने योग्य न समजल्या जाणाऱ्या उतार भागातील जमिनीचा कल्पकतेने वापर करून दीपक पाटील यांनी शेतीला एक नवी दिशा दिली आहे. पेरणीस अयोग्य असलेल्या जागेचा उपयोग करून फळबागांच्या माध्यमातून लाखो रुपयांचे उत्पन्न मिळवणे शक्य आहे, हे त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केले आहे, असे डॉ. गावित यांनी यावेळी सांगितले. ते पुढे म्हणाले की जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांनीही या प्रकल्पाचा आदर्श घ्यावा आणि अशा पद्धतीने शेतीत प्रयोगशीलतेचा अवलंब केल्यास त्यांच्या शेतीला आणि जीवनाला नवी उभारी मिळू शकते. ही शेती सुजलाम सुफलाम होण्यासाठी एक उत्तम उदाहरण आहे. या प्रसंगी पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे समन्वयक प्राध्यापक मकरंद पाटील, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य पाटील, डॉक्टर कांतीलाल तात्या, माजी कृषी सभापती हेमलता शितोळे, उद्योजक श्याम ठाकूर व इतर मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.